काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या shrirampur विधानसभा मतदारसंघात यंदाच्या वर्षी अनेक राजकीय नाट्यमय घडामोडी घडल्यानंतर shrirampur विधानसभा मतदारसंघातील चौरंगी लढतीमध्ये shrirampur विधानसभा मतदारसंघातील मतदार आपला जनादेश कोणाला देणार याविषयी सर्वांचे लक्ष लागून होते. shrirampur विधानसभा मतदारसंघातील निकालाचे विश्लेषण केले असता मतदारांचा जनादेश हा महायुतीच्या बाजूने जाताना दिसला असला तरी मतविभागणीचा फायदा हा काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला झालेला दिसून आला. यामुळे shrirampur विधानसभा मतदारसंघात तेरा हजार तीनशे त्र्याहत्तर मताच्या आघाडीने महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार हेमंत ओगले हे सहासष्ट हजार नव्याण्णव मतांनी shrirampur विधानसभा मतदारसंघात विजयी झाले असून शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार भाऊसाहेब कांबळे यांना बावन्न हजार सातशे सव्वीस इतकी दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली असून तिसऱ्या क्रमांकाची मते सत्तेचाळीस आठ हजार सातशे साठ इतकी मते अपक्ष उमेदवार सागर बेग यांना मिळाली असून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार विद्यमान आमदार लहू कानडे यांना चौथ्या क्रमांकाची बेचाळीस हजार पाचशे एकाहत्तर इतके मते मिळाली असून shrirampur विधानसभा मतदारसंघातील मतविभागणीमुळे shrirampur विधानसभा मतदारसंघ राखण्यात काँग्रेसला पुन्हा यश मिळाले.